जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार बाबा. आपल्यासारखा पुणेकर अस आपल्यासारखे पुणेकर असतील तर पाट्या देखील स्वतःच्या मर्जीने बोलतात. आज नवी पाटी पाहिली मी. “पुणेकर आहात? मग नियम आम्ही सांगू, वागणं तुम्ही ठरवा.”
व्वा! हेच तर आपलं पुणं आहे! मी एक पाहिली होती. “पुण्यात पहिल्यांदा आलात? मग attitude तुमचा नाही, आमचा चालू होतो!”
हेच तर पुणे! अजून एक भारी आहे. “इथे चहा ‘कटिंग’ असतो आणि उत्तर ‘कडक’ असतं!”
अरे अरे हेच काय नाही वेदू! पुणेरी पाट्यांची ताकद बघ. “मराठी येत नाही? मग आधी शिका, मग बोला. आम्ही इथं गोड बोलतो, पण वेळेनुसार.”
हा, बरोबर. हे पण खरंच आहे. पुणेकर म्हणजे गोड पण तिखट, एकदम मिसळ पावसारखा. मी पाहिली पाटी: “आधी बोला, मग बसा. नाहीतर पुणेरी कटाक्षाने उभा राहा.”
हम्म, हे तर क्लासिक पुणे आहे. आणि ही बघ, “फोटोग्राफी करायची? आधी परवानगी घ्या. पुणेरी ताव धरून पाहू नका.”
हा, बरोबर. बाबा, पुणेकरांची स्टाईलच वेगळी! “हळू चालवा, आमचा रस्ता रेससाठी नसतो.”
वा.
आणि पाट्यांच्या खाली छोट्या अक्षरात लिहिलं असतं, पण आमचे पुणेकर मे आमच्या पुणेकरांचा मेंदू रॉकेट आहे.
<laughs> भारी, एकदम भारी! आपली आवडती पुणेरी पाटी: “इथे भांडण केल्यास आधी वेळ काढा. पुणेकर बोलायला लागले तर तुमचं जास्त जास्त वेळ जाईल.”
हे शंभर टक्के बरोबर बोलला. आणि शेवटची मा माझी भारी पाटी वाचलेली मी: “पुण्यात येताना तुमचा attitude बाहेर ठेवा, इथला attitude आधीच फुल आहे.”
हो, छान.
धन्यवाद.
जय भवानी.
जय भवानी.